आदिवासी समाजाच्या कोट्यातील उपप्रवर्ग ब करून बंजारा समाजाला आरक्षण द्या, या मागणीसाठी धुळ्यातल्या देवपूर भागात अखिल भारतीय बंजारा आरक्षण समितीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली आहे. मराठा समाजानंतर आता बंजारा समाज देखील आरक्षणासाठी रस्त्यावर उतरणार असून आरक्षणाच्या मागणीसाठी धुळे जिल्ह्यात भव्य मोर्चा काढण्याच्या नियोजनासाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला बंजारा समाज बांधवांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. या बैठकीला बंजारा समाजाचे नेते व सातपुडा शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुधीर जाधव यांनी मार्गदर्शन केले. हैदराबाद गॅजेटमध्ये आढळून आलेल्या नोंदीनुसार आता बंजारा समाज देखील आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करत आहे. आम्हाला आदिवासी समाजाचं आरक्षण नको, ST कोट्यात उपप्रवर्ग 2 करून आरक्षण द्या, अशी मागणी बंजारा समाज बांधवांनी केली आहे. लवकरच धुळ्यात देखील बंजारा समाजाचा मोर्चा निघणार आहे. त्या मोर्चाच्या नियोजनासाठी धुळ्यात बंजारा समाज बांधवांची बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीत समाजातील अनेक नेत्यांनी मार्गदर्शन केले आहे. यावेळी समाजाचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट सुधीर जाधव, बळीराम राठोड, जवाहर पवार, डॉक्टर युवराज आडे, किरण जाधव, कांतीलाल नाईक, डॉक्टर साईदास चव्हाण, प्राध्यापक FM Rathod, प्राध्यापक डॉक्टर रमेश जाधव, प्राध्यापक डॉक्टर विवेकानंद चव्हाण, YD Naik, Anil Pawar, Dhavalsingh Pawar, प्राध्यापक विजय जाधव, प्राध्यापक डॉक्टर सुदाम राठोड, चतुर पवार, पोलीस उपनिरीक्षक प्रशांत राठोड, प्रेमराज राठोड, भास्कर जाधव, योगेश राठोड, प्रेमसिंग चव्हाण, दीपक राठोड, हर्षल पवार आदी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संशोधनामुळे म्हणा, जो हैदराबाद गॅझेट आपल्याला मिळालेला आहे, ज्या आधारे आज मराठ्यांना आरक्षणाचा लाभ शासनाने दिलेला आहे, त्याच गॅझेटमध्ये बंजारा ही एक जमात आहे हे स्पष्टपणे नमूद आहे. आणि त्याच अनुषंगाने या महाराष्ट्र सरकारकडे आपण जी मागणी आहे ती पोचवण्यासाठी किंवा आपला आवाज हा पोचवण्यासाठी, जे इतकी वर्ष आपण 70 वर्ष विमुक्त जातीमध्ये आपल्याला एक फार छोटंसं आरक्षण देऊन आपल्याला त्यांनी त्यावेळेला समाधान केलं, तर आज आमची ही मागणी आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला धुळे जिल्ह्याच्या सगळ्या तालुक्याच्या आमच्या समाज बांधवांचा आपला मोर्चा आयोजन करायचा आहे. त्या दृष्टीने आजची बैठक आहे की आम्हाला मोर्चाच्या या माध्यमातून आपल्याला शांततेत सनदशीर मार्गाने प्रशासनाला निवेदन सादर करायचं आहे की हैदराबाद गॅझेटनुसार सकल महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजाला ST प्रवर्गातून उपप्रवर्ग करा तुम्ही. ST प्रवर्गातून आपण आरक्षण मागतो याचा काही आदिवासींनी चुकीचा अर्थ काढलेला आहे.
त्यांना वाटतं की हे आमच्या आदिवासींच्या आरक्षणातून आरक्षण मागत आहे. आपल्याला तसं करायचं आहे का? नाही. शेड्यूल ट्राईब म्हणजे ST जे आज आहेत त्याच्यामध्ये त्यांना 7% आरक्षण आज आहे. आपण त्याच्यातल्या आम्हाला आरक्षण नको, तुमच्या घास आम्हाला नको. काय आहे, STमधून बंजारा गोर बंजारा समाजाला तुम्ही उपप्रवर्ग करून आमचं इकडचं जे काही आज आम्ही तुम्ही आम्हाला देताय 3% आरक्षण 3, आणि आपण अजून आपली अशी वाढीव अशी 4 ते 5% मागणी आपल्याला करायची आहे. तेव्हा जे आपल्या पदरात पडेल ते पडेल. म्हणजे शेड्यूल ट्राईब किंवा अनुसूचित जमाती उपवर्ग ब करून तुम्ही गोर बंजारा समाजाला आरक्षण देण्याचे अधिकार संविधानानुसार शासनाला आहेत, ते ते करू शकतात. तर अशी संविधानिक मागणी ही सकल बंजारा समाजाच्या वतीने आपली आता चर्चेमध्ये जी काही तारीख ठरेल त्या तारखेला आपल्याला धुळे जिल्ह्यामध्ये किंवा धुळ्यात जिल्ह्यातून सर्व आलेल्या समाज बांधवांच्या सहकार्याने मोठ्या स्वरूपात शांततेने शिस्तबद्ध पद्धतीने मोर्चा आपण काढणार आहोत आणि त्या दृष्टीने आजची बैठक आहे आणि त्या दृष्टीने मी माझं प्रास्ताविक.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.